नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज तेवीस जुलै दोन हजार चोवीस. आज सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनीच्या वरील धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची परिस्थिती काय आहे, त्याचबरोबर त्यापैकी त्या एकोणीस धरणापैकी किती धरणं भरली आहेत आणि कोणत्या धरणातून किती विसर्ग सध्याला सोडण्यात येतोय, त्याचबरोबर आपल्या उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण कसं राही राहिलं आहे, त्याचा परिणाम आपल्या उजनी धरणावर कितीपर्यंत झाला आहे आणि उजनी धरण किती टक्के मायनस खाली आलेलं आहे याची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे एकोणनव्वद पॉईंट तीनशे मीटर, तर एकूण पाणीसाठा हा एक हजार चारशे एक्क्याऐंशी पॉईंट बहात्तर दशलक्ष घनमीटर अर्थात बावन्न पॉईंट त्रेपन्न टी एम सी, म्हणजे सध्याला आपल्या उजनी धरणामध्ये बावन्न साडेबावन्न टी एम सी पाणीसाठा झालेला आहे. तर आणखी आपल्याला एकशे सतरा टी एम सीचा पल्ला म्हणजे जवळपास डबल पाणी आणखी गरजेचं आहे, कारण आणखी जवळपास साठ साठ पासष्ट टी एम सी पाण्याची गरज आहे. जोपर्यंत आपलं उजनी धरण एकशे अकरा टक्के भरत नाही तोपर्यंत आपलं धरण एकशे तेवीस टी एम सीपर्यंत जात नाही. तर <clears throat> minus साठ्यातील अद्यापही तीनशे पंधरा पॉईंट झिरो नऊ दशलक्ष घनमीटर पाणीसाठा अद्यापही भरणं बाकी आहे, म्हणजे जवळपास अकरा टी एम सी मायनसची आपल्याला सध्याला प्लसमध्ये येण्यासाठी गरज आहे. तर टक्केवारी बघितली तर वरचीवर टक्केवारी कमी होताना दिसते, मायनसमधील साठा कमी होताना दिसतोय. आज वीस पॉईंट सत्याहत्तरवर मायनसमध्ये आलेला आहे आणि त्यातच उजनीत येणारा दौंडचा विसर्ग मध्यंतरी काळात बावीस हजारपर्यंत गेला होता, परंतु तो परत कमी होत होत तो चार हजारपर्यंत आला आणि नंतर आणखी वाढत तो आता आठ हजार सहाशे एकतीस एवढा झालेला आहे. त्यातच दौंडचा विसर्ग बनगाडाचा विसर्ग हा सध्याला तीन हजार आठशे एकोणीस एवढा आहे, त्यामुळं दौंडचा विसर्गामध्ये फारसा फरक पडलेला दिसत नाही. आणखी पुणे परिसरात पाहिजे तसा पाऊस पडत नसल्यामुळे आणि खडकवासला, पानशेत, पवना <clears throat> ही धरणं पूर्ण शंभर टक्के भरले भरली नसल्यामुळे त्या नदीपात्रात अद्यापही पाणी जास्त प्रमाणात येताना दिसत नाही. आता सध्याला आपले जे एकोणीस धरणं आहेत, पा उजनीच्या पाणलोट क्षेत्रामधली जी एकोणीस धरणं आहेत त्या एकोणीस धरणापैकी दोन धरणं शंभर टक्के झालेली आहेत, तर पाच ते सात धरणं पन्नास ते साठ टक्क्याच्या पुढे गेलेली आहेत. त्यापैकी वडवले धरणातून सध्याला तीन हजार शंभर क्युसेकचा विसर्ग आणि कलमोडीमधून एक हजार क्युसेकचा विसर्ग सध्याला त्या त्या नदीपात्रात सोडला जातोय, परंतु ते पाणी अद्याप डायरेक्ट आपल्या उजनीमध्ये येत नाही. कलमोडीमधील सोडलेलं पाणी चसकामानमध्ये येतं, चसकामानचं परत खा खडकवासलामध्ये येणार आणि तिथून पुढं आपल्या उजनीमध्ये येणार. परंतु आणखी खडकवासला धरण हे सध्याला शहात्तर टक्क्यावर आलेलं आहे. तर <clears throat> पानशेतमध्ये एकोणसाठ टक्के, कलमोडीमध्ये शंभर, वडिवलीमध्ये शंभर, चसकामानमध्ये सत्याहत्तर टक्के, भीमा भामा आसखेडमध्ये अठ्ठेचाळीस टक्के आणि नीरा बेसिनमध्ये असणाऱ्या धरणामध्ये नीरा देवधरमध्ये साठ टक्के, भाटघरमध्ये एकावन्न टक्के, गुंजवणमध्ये साठ टक्के आणि वीर धरणामध्ये पंचावन्न टक्के अशी धरणाची परिस्थिती राहिली आहे. परंतु सध्याला पुणे परिसरातील असणाऱ्या पंचवीस धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस पडतोय. आपल्याकडेही रिमझिम पाऊस आहे, परंतु त्या भागामध्ये चांगला पाऊस पडताना दिसतोय आणि त्याचा परिणाम त्या धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ होण्यास मदत होते. येत्या आठ दहा दिवसामध्ये वरच्या धरणापैकी बऱ्याच धरणातून आपल्या उजनीच्या दिशेने पाणी सोडण्याची परिस्थिती येऊ शकेल असा अंदाज आहे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.